परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग, भाग चौथा. भगवान श्री महाविष्णूंची पूर्वीपासूनच प्रचलित असलेली काही सुप्रसिद्ध व काही अप्रसिद्ध अशी आणि अनेक महात्म्यांच्या तपश्चर्येने सिद्ध झालेली एक हजार नावे मोठ्या खुबीने एकत्र गुंफून श्री भीष्मांनी हे सहस्रनाम नावाचे पुण्यपावन स्तोत्र रचले. या स्तोत्रातील अनेक नामे समान अर्थांची वाटली किंवा पुनरुक्त वाटली तरी त्यांमध्ये सूक्ष्म असे अर्थांचे भेद आहेतच. काही वेळा विशिष्ट मंत्र सामर्थ्य प्रकट करविण्याकरिता श्री भीष्मांनी नामक्रमात मुद्दामच एखादे पुनरुक्त नाम घातलेले दिसते. नामाचे माहात्म्य हे श्रुती स्मृती पुराणोक्त असल्याने सर्वच संप्रदायांना निर्विवादपणे मान्य आहे. याबाबत कुणाचेच मतभेद नाहीत. एवढेच नव्हे तर कुठल्याही मांगलिक कार्यातील त्रुटी भगवन नामस्मरणानेच पूर्ण होत असते. म्हणूनच आपल्याकडे प्रत्येक कर्माच्या शेवटी विष्णवे नमः असे त्रिवार म्हणायची पद्धत आहे. कर्माच्या शेवटी तीन वेळा घेतलेल्या विष्णू नामामुळे केलेल्या कर्मात कळत किंवा नकळत राहिलेल्या त्रुटी, झालेले दोष पूर्ण होतात व ते कर्म देखील सांग संपूर्ण होते, सुफलदायी ठरते. भगवन नाम हे तीन प्रकारचे संस्कार साधकांवर करीत असते. एक म्हणजे ते त्याचे जीवनदोष, स्वभाव दोष दूर करते, म्हणजेच दोषापनयन करते. दुसरे म्हणजे ते साधकाच्या ठाई सद्गुणांची वृद्धी करविते, म्हणजेच गुणाधान करते. आणि तिसरे म्हणजे परमार्थाकरिता त्याच्या ठिकाणी जे कमी असते त्याची पूर्तता करविते, अर्थात हीनांगपूर्ती करते. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या पठणाने या तिन्ही गोष्टी आपल्या बाबतीत आपोआपच घडून येतात. म्हणूनच या स्तोत्राच्या नित्य पठणाचा आजवरच्या सर्वच्या सर्व भक्ती संप्रदायातील संतांनी व महात्म्यांनी वारंवार उपदेश केलेला दिसून येतो. या अद्भुत स्तोत्राची सर्वात विलक्षण गोष्ट अशी की श्री भीष्मांनी युधिष्ठिरांना श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा उपदेशही श्री भगवंतांच्याच समोर केला. श्रीकृष्ण भगवंतांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत श्री भगवंतांकडे बघत केलेला हा उपलेद उपदेश असल्याने याचे प्रामाण्य व महात्म्यही फार मोठे आहे. असे अन्य कोणत्याच स्तोत्राच्या बाबतीत आजवर घडलेले नाही. यासाठीच श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र निर्विवादपणे सर्वत्र फार महत्वाचे मानून मनोभावे म्हटले जाते. हे स्तोत्र निर्माण झाल्यापासून भगवत भक्तांकडून याची जेवढी आवर्तने झाली आहेत तेवढी क्वचितच दुसऱ्या कुठल्या स्तोत्राची झाली असतील. संदर्भ श्री विष्णू सहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, प्रकाशक श्री वामनराज प्रकाशन, पुणे.